हाय फ्रेंड्स, आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही एक नव रेसिपी बनवणार आहे, ती तुम्हाला मी दाखवते.
मम्मा, आज काय स्पेशल?
तू काय खाणार बोल?
मटन.
ओके, चला तर मग झणझण.
थांब.
तर आपण सगळ्यात आधी मटणाचं वाटण बनवून घेऊया. तर वाटणासाठी लागणार आहे सुकं खोबरं. मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचे असे छोटे छोटे पातळ काप केलेत. ॲक्च्युली माझी किसणी भेटत नाही आहे, शिफ्टिंगच्या वेळी ते मिस झाली आहे. सो मी असे काप केले आणि हा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं. सो सगळ्यात आधी आपण मटण मॅरिनेट करून घेऊया. तर हे मटण आहे बकऱ्याचं, सो आपण ते मॅरिनेट करूया सगळ्यात आधी. त्याच्यात जाणार आहे थोडीशी हळद, धने पावडर आणि मालवणी मसाला दोन चमचे आणि अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट, कारण मी वाटणात सुद्धा आलं लसूण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ह्यात मी थोडंसंच आलं लसूण घालणार आहे, नाहीतर ते जास्त होईल यासाठी. आणि हे मटण पंधरा वीस मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवून देणार आहे साईडला.
मिक्स करायचं. आधी मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं.
आणि हे चांगलं असं मॅरिनेट करायचं आहे, तोपर्यंत त्याला आलं लसूण मीठ आणि मसाला लागेल, मुरू द्यायचं त्याच्यात, मग ते टेस्टला छान लागतं. आणि थोडासा कलरसाठी मी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरणार आहे,
ही बघा,
ह्यानी कलर खूप छान येतो लालसर.
आणि
तिखट नसतो हा मसाला, फक्त कलरसाठी, आणि कलर खूप छान येतो.
बघू शकता मैत्रिणींनो,
आज माझ्या अहोंच्या साठी हे स्पेशल मटण मी बनवत आहे, कारण त्यांना मटण आवडतं. आम्ही काही कोण मटण खात नाही, मी मटण खात नाही म्हणजे. सो हे आता मॅरिनेट करायला ठेवून देते. सर्वात आधी वाटणाची तयारी करून घेऊया. ते पॅन ठेवलाय गरम करायला, गॅस पेटवूया आणि पॅनमध्ये पॅन गरम करते मी आधी.
त्याच्यात मध्ये तेल टाकणार आहे.
आणि पॅन गरम झाला की त्यात आधी आपण कांदा टाकूया.
पहिले थांब,
सगळ्यात आधी आपण तेल टाकूया.
तेल टाकूया.
पॅन छान गरम होऊ द्यायचा आहे. घे पाठीवर
तुम्ही बघू शकता
थोडंसंच तेल टाकलंय मी, कारण मला फक्त कांदा त्याच्यात फ्राय करायचा आहे. आणि हा कांदा टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण कांदा टाकून घेऊ सगळ्यात आधी. त्यानंतर लसूण,
लसूण टाकायचं, बघू शकता. ह्याला मिक्स करायचं.
त्यानंतर मी लसूण टाकली आहे. आणि हा उभा कांदा मी ओबडधोबड चिरलाय, जास्त बारीक नाही चिरलाय, कारण ते वाटण करायचं, मिक्सरलाच लावायचं.
जर जास्त मोठा वाटत असेल तर तुम्ही आधी पहिले चेक करून घ्या. स्टार्ट
सो आता कांदा कांदा आता लालसर होतोय, म्हणजे भाजत आला आहे. त्यात मी हिरवी मिरची, लसूण आणि आलं टाकलंय. ते पण चांगलं ह्याच्याबरोबर भाजून घ्यायचं. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा, मग मटणाला कलर आणि छान येतो, टेस्टी होतो.
स्टार्ट.
सो कांदा आता बघा खूप छान परतून झालेला आहे. आणि त्यात आता आपण काय करायचं, हे थंड व्हायला बाजूला काढून घेऊया कांदा. आणि कधी लक्षात ठेवा, तुम्हाला एक टीप देते, जेव्हा वाटण गरम असतं, जे हीट असते त्याच्यात, तर तेव्हा मिक्सरला कधी ते वाटप लावायचं नाही, मिक्सर छान थंड होऊ द्यायचं. जे काही आपण मिक्सरला लावणार आहे ना, खोबरं कांदा, ते छान थंड होऊन झा झालं की मग मिक्सर लावायचं, नाही तर मिक्सर खराब होतो.
तो मै मैत्रिणींनो, आता इथे मम्मीनी साईडला वाटप काढलंय, तुम्ही पण तसंच करा. आता ह्याला खोबऱ्याला मम्मा भाजते
तर कांदा बघा मी छान परतून घेतलाय लाल रंगावर.
डिटेलिंगमध्ये.
आणि आता मी खोबरं परतते, सुकं खोबरं.
हे बघा,
सुकं खोबरं परतून झालं की मग आपण हे वाटप थंड झालं की मिक्सर लावून घ्यायचा. तोपर्यंत हे मॅरिनेट केलेलं मटण मी फोडणीला घालून घेईल.
आणि मटण आहे ना शक्यतो कुकरमध्येच डायरेक्ट करायचं, कारण ते कुकरमध्ये लवकर शिजतं. आणि टोपात करायला गेलो ना तर मटण कधी कधी शिजत नाही लवकर. कुकरमध्ये जर मटण केलं तर मटण छान शिजतं आणि एकसारखं होतं, त्याच्यात टेक्स्चर छान येतो कुकरमध्ये. सो हे आता बघा मंद एकदम स्लो गॅसवर मी परतते, नाही तर खोबरं आतून कच्चं राहतं, म्हणून एकदम स्लो गॅसवर परतून घ्यायचं. हे हे आता बघा थोडं लाल लाल दिसतंय आणि एकदम तू पण त्याच्यात बोलले.
अशा प्रकारे. हा, वन स्टार
हे बघा आता खोबरं थोडंसं होत आलंय, अजून थोडंसं भाजलं की मग ते काढून घेऊया आपण आणि मग ते थंड झालं की मिक्सरला लावूया. तर बघा मैत्रिणींनो, आता आपलं खोबरं छान परतून भाजून झालेलं आहे. ते आता आपण हा कांदा जो भाजलाय ना त्या मिक्सरमध्ये काढून घेऊ आणि मग ते थंड झालं की मिक्सरला लावूया, आपलं वाटप छान तयार होईल. आता मी मंडळी ते वाटप थंड झालं आहे, ते मी आता मिक्सरला लावते. तर मंडळी आता बघा मी कुकर ठेवला आहे गॅसवर आणि सगळ्यात पहिला कुकर गरम होऊ द्या चांगला. गरम झाला की त्यात तेल टाका. तेल तुम्हाला आवडीप्रमाणे टाका, जेवढं कोण कमी खातं कोण जास्त. मी थोडंच टाकलं आहे, मी जास्त नाही टाकलं तेल.
ते पसरे पसरलंय ना म्हणून ते दिसतंय तसं तुम्हाला जास्त.
तर त्याच्यात आता पहिल्यांदा आपण तेजपत्ता टाकूया. तेल गरम झालंय, त्याच्यात जाईल आता तेजपत्ता. सो इथे मी दोन तीन पानं तेजपत्त्याची टाकली आहेत. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकणार आहे. आणि कांदा चांगला तेलावर परतून घ्या लाल होईपर्यंत. कांदा चांगला परतून झाला की त्यात हे मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं, जे आपण मगाशी मीठ मसाला लावून साईडला ठेवलं होतं. तो कांदा बघा आता लाल होतोय.
हे बघा.
आता मटण छान मॅरिनेट झालेलं आहे. आपण त्याच्यात मस्तपैकी मटण टाकूया.
कांदा आता छान लाल झालेला आहे, तर त्यात आपण हा मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं. छान मॅरिनेट केलेलं मटण आहे, म्हणजे तेलावर असं छान परतून घ्या, जेणेकरून ते मसाले सगळे मुरतील आणि एकसारखं होईल सगळं. हे तेलावर छान परतून घ्या. ह्याच्यात अजून एक एक सिक्रेट मसाला टाकूया.
तर तुम्ही गेस करा.
हा बघा, एव्हरेस्टचा मीठ मसाला आहे. चिकन मसाला नाही टाकायचा, मीठ मसाला येतो तो टाकायचा. चिकन मसाला जो असतो तो चिकनसाठी असतो आणि हा एव्हरेस्टचा मीठ मसाला जो आहे तो मटणासाठी वापरायचा. तर याच्यात मी आता टाकते एव्हरेस्टचा मीठ मसाला. हे अख्खं पॉकेट मी टाकलेलं आहे छोटं. याने टेस्ट छान येते या मसाल्याने. त्याला थोडंसं गरम पाणी ठेवते, कारण काय होतं, मटण जेव्हा आपण बनवतो किंवा कोणतीही ग्रेव्हीवाली चिकन मटण रेसिपी जेव्हा बनवतो ना तेव्हा गरम पाणी वापरायचं, कारण आधी ते हीट झालेलं असतं, त्यात जर थंड पाणी टाकलं ना तर त्याची चव आणि तर तर्री जी येते ना ती येत नाही त्याने. जर आपण साधं पाणी टाकलं तर थंड पाणी टाकायचं नाही, म्हणून त्याच्यासाठी कोणती ही एक टीप आहे चांगली की जेव्हा आपण तरी म्हणजे आपल्याला जेवणावर तरी हवी असते आणि टेस्ट चांगली हवी असते तेव्हा शक्यतो गरम पाणी टाकायचं, ते चांगली आणि टेस्ट पण तीच राहते, टेस्ट चव बदलत नाही. आणि थंड पाणी टाकलं तर टेस्ट थोडी बदलते, सो म्हणून गरम पाणी टाकायचं.
स्टार्ट.
हे वाटण तयार झालेलं आहे, ते मगाशी आपण केलं होतं खोबऱ्याचं, बघू शकता. मटण बघा छान बघा तेलात एकसंध झालेलं आहे आणि ते गरम पाणी होतंय साईडला.
सो आता हे याला बघा असं तेल सुटायला लागलं आपल्या मसाल्यांना की समजायचं हे छान झालं, म्हणजे एक एकत्र झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. हे बघा साईडने तुम्ही बघा, हे बघा तेल सुटतंय याला,
थोडं थोडं करून ते सुटतंय मैत्रिणींनो.
म्हणजे हे छान झालं, तयार आहे. तर आता हे तेल सुटायला लागलं, असं दिसायला लागलं की त्यात आपण हे वाटण टाकायचं जे मगाशी वाटलं होतं,
हे बघा हे वाट हा बघा वाटप आहे.
हे वाटण टाकायचंय.
तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता.
हे मी थोडं साईडला काढून ठेवलेलं आहे, मला जास्त वाटत होतं म्हणून. आता मी वाटप
ह्याला पण असं मिक्स करून घ्यायचं.
वाटप टाकलंय, ते असं छानपैकी मिक्स करून घ्या.
मटणला लागलं पाहिजे ते वाटप, असं मिक्स करून घ्या तुम्ही.
थोडासा एव्हरेस्टचा तिखा लाल टाकते मी मसाला,
हे बघा एवढेचा तिखा लाल
एक चमचा एव्हरेस्टचा तिखा लाल मसाला, आणि तिखट होतं जरा मटण.
दोन चमचे पण टाकू शकता, पण मम्मानी एक चमचा टाकलेला आहे.
खोबरं मी टाकलंय, त्याला पण असं जरा तेल सुटायला लागलं की समजायचं आपला मसाला छान फ्राय झालेला आहे मटणाबरोबर. थोडंसं तेल सुटू द्या. ते पाणी पण छान उकळलंय. आता मी ह्याच्यात ना हे बघा तेल सुटतंय, तर हे वाटपाचं जे भांडं आहे ना मिक्सर, ते धुवून घेणार आहे या गरम पाण्याने. म्हणजे हे जे वाटप त्याला जे लागलंय ना ते सगळं धुवून घेणार आहे. हे बघा तेल सुटतंय, म्हणजे आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. असं छान तेल सुटू द्या, थोडासा वेळ लागतो पण टेस्ट छान येते. आणि हे जे मटणाचं भांडं आहे त्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे.
हे बघा आता फ्रेंड्स, बघा मटण तयार आहे आणि छान तर्री आली आहे मटणावर. बघा, गरम पाणी टाकलं त्याच्यामुळे तर्री खूप छान सुटली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे आम्हाला थोडं भातावर सुद्धा घ्यायचं आहे म्हणून मी थोडंसं मीडियम बनवलं आहे. आणि आता थोडीशी आता आपण कोथिंबीर त्याच्यावर टाकूया, भुरभुरी आहे, कोथिंबीर टाकूया. सो आता हे रेडी आहे खाण्यासाठी. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बोलू.
बोल.
हे बघा, आता मी मटण सर्विंग खाण्यासाठी रेडी आहे, सर्व केलं या डिशमध्ये. हे स्पेशल माझ्या अहोंसाठी.
चला, भेटू तुम्हाला.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे अहोंसाठी. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
Thank you.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय.
बाय. तो फ्रेंड्स, बघा मटण तयार आहे आणि छान तर्री आली आहे मटणावर. बघा, गरम पाणी टाकलं त्याच्यामुळे तर्री खूप छान सुटली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे आम्हाला थोडं भातावर सुद्धा घ्यायचं आहे म्हणून मी थोडंसं मीडियम बनवलं आहे. आणि आता थोडीशी आता आपण कोथिंबीर त्याच्यावर टाकूया, भुरभुरी आहे, कोथिंबीर टाकूया. सो आता हे रेडी आहे खाण्यासाठी. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बोलू.
बोल.
हे बघा, आता मी मटण सर्विंग खाण्यासाठी रेडी आहे, सर्व केलं या डिशमध्ये. हे स्पेशल माझ्या अहोंसाठी.
चला, भेटू तुम्हाला.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे अहोंसाठी. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
Thank you.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
बाय. फ्रेंड्स, आता हा फॅमिली पॅक आता आम्ही खाणार आहे. तुम्ही बघू शकतात मम्मीला. Let's eat it and इथेच ही व्हिडिओ संपते. आता तुम्हाला आम्ही भेटू दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, हां, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तब तक के लिए स्वरा बोल बाय.
बाय.
बाय आणि.